नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उपमुख्यमंत्री पदाची अजितदादा पवार यांनी शपथ घेताच दिग्रस शहरात जल्लोष. आज दिनांक पाच डिसेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर उपमुख्यमंत्री पदाची अजितदादा पवार यांनी शपथ घेताच दिग्रस शहरात जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेल महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, हरिक्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक या महान मानवाला अभिवादन करून आज महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ आज स्थापन होऊन राहिलं. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शपथ घेतली. तसेच या राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि लाडके उप लाडके मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शपथ घेतली. आम्ही दिग्रस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज महायुतीची जे महायुतीची जी सरकार आज स्थापन झाली, या स या महायुतीच्या सरकारने ज्या काही कल्याणकारी योजना आहे, मग शेतकऱ्याचा प्रश्न असो, रोजगार रोजगार हमीचा प्रश्न असो, लाडकी बहिणीचा प्रश्न असो, युवकाचा प्रश्न असो, या सगळ्या गोष्टीला प्राधान्य माननीय नामदार अजितदादा पवार हे आपले जसे बोलले तसे वागतील असे आम मी गवाही देतो. आणि आजच्या या उत्साहामध्ये आज या माननीय नामदार ला आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री ज्यांनी शपथ घेतली, या उत्साहाला आज आमचे शहर अध्यक्ष साबीरभाई, सुरेंद्र चिरडे, राईसभाई राशीदभाई वर्षानी, आणि राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते आज उपस्थित उत्सव साजरा करण्यात आला. आम्ही सगळ्या महायुतीला भरघोस दिग्रस मतदारसंघात या महाराष्ट्रामध्ये म- जे महायुतीला भरघोस जे विजय मिळ- दिला त्याबद्दल दिग्रस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष लालसिंग राठोड आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.